देवळ्यासारख्या ग्रामीण भागात अनाथांना आधार देण्याचे, त्यांचे जीवनमान उंचावण्याचे काम शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्ट व यशवंत गोसावी करीत आहेत. मानव व माणुसकीची सेवा करणे ही अत्यंत जमेची बाजू आहे. हे काम अविरतपणे पुढे चालत राहण्यासाठी समर्थ साथ दिली जाईल, असे प्रतिपादन माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी केले. शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्टच्या वतीने सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी देवळा येथील महाविद्यालयाच्या प्रांगणात अनाथ व निराधार मुलांना मदतनिधी वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. राज्याचे माजी अर्थमंत्री आमदार जयंत पाटील हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. शेतमालाच्या धरसोडीच्या आयात निर्यात धोरणाबाबत केंद्र सरकार टीकेची झोड उठवताना श्री पवार पुढे म्हणाले की, अर्थ खात्यातून नेहमीच उद्योजकांची कर्जमाफी केली जाते, मात्र शेतीविषयक धोरण ठरवले जात नाही, ही खंत वाटते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर डी के आहेर यांनी केले. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात पाच अनाथ व निराधार मुलांना शालेय साहित्य व धनादेश देत आर्थिक मदतीचे वाटप करण्यात आले. या ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष व शिवव्याख्याते प्राध्यापक यशवंत गोसावी यांनी या कार्यक्रमाचा हेतू विशद करताना सांगितले की, समाजाची जडणघडण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. सध्या आम्ही एकशे सत्तावीसपेक्षा जास्त अनाथ व निराधार मुलांचे पालकत्व निभावत आहोत. यावेळी वृत्तनिवेदक विलास बडे यांना शिवनिश्चल पुरस्कार, शिंदेशाही पगडी व मानपत्र देत सन्मानित करण्यात आले. या सत्काराला उत्तर देताना ते म्हणाले की, शेती मातीचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. संसदरत्न पुरस्कार प्राप्त सुप्रिया सुळे, राज्याचे माजी अर्थमंत्री आमदार जयंत पाटील, खासदार भास्कर भगरे, खासदार निलेश लंके यांनी आपल्या मनोगतातून या मदतनिधी उपक्रमाचे कौतुक केले. देवळा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष तथा प्राचार्य हितेंद्र आहेर, मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, देमको बँकेच्या चेअरमन कोमल कोठावदे, बंडूकाका बच्छाव, प्रोफेसर मालती आहेर, मनीषा सूर्यवंशी, पंडितराव निकम आदी व्यासपीठावर उपस्थित होते. अनाथ मुले शिक्षणाच्या प्रवाहात कायम राहावी यासाठी यावेळी निंबाबाई सूर्यवंशी यांनी खारीपाडा, तालुका देवळा येथील तीन एकर जागा शिवनिश्चल ट्रस्टला दान दिल्याने तेथे उभारले जाणाऱ्या शिवाधारचे भूमिपूजन व कोनशिलेचे अनावरण यावेळी करण्यात आले. मुख्यमंत्री सहायता निधीचे मंगेश चिवटे यांनी पन्नास हजार रुपयांचा धनादेश या ट्रस्टकडे सुपूर्द केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस शिवशाहीर सुरेश जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांनी शाहिरी गीते व पोवाडे सादर करत उपस्थितांची दाद मिळवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूनम गोसावी व भगवान आहेर यांनी केले, तर प्राध्यापक गोसावी यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी महिला वर्गांसह येथील व राज्यभरातील शिवनिश्चल प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवनिश्चल कोर कमिटीचे भगवान आहेर, डॉक्टर सुनील आहेर, पंकज जाधव, अनिल भामरे व इतर स्वयंसेवकांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्टच्या मदतनिधी कार्यक्रमात बोलताना माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार समवेत सुप्रिया सुळे, जयंतराव पाटील, भास्कर भगरे, निलेश लंके, मंगेश चिवटे, विलास बढे, प्राचार्य हितेंद्र आहेर व इतर व उपस्थित जनसमुदाय हजर होते. वृत्तसंकलन समाधान केदारेसह महादू मोरे.